संतोष यादव यांच्या संकल्पनेतून भव्य स्वच्छता दिंडीचं आयोजन. मनपा शाळा क्रमांक 1 मिरज येथे विठ्ठल पालखी प्रभातफेरी आणि स्वच्छतेचा संदेश. मनपा शाळा क्रमांक 1 मिरज येथे संतोष यादव यांच्या संकल्पनेतून आषाढी एकादशी निमित्त भव्य स्वच्छता दिंडी आणि विठ्ठल पालखी प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. या विशेष उपक्रमात विद्यार्थी, पालक, स्वच्छता कर्मचारी आणि शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. सकाळी सुशोभित विठ्ठलाच्या पालखीने शाळा परिसरातून प्रभातफेरी काढण्यात आली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा भक्तिपूर्ण जयघोषाने वातावरण पवित्रतेनं भरून गेलं. विद्यार्थ्यांनी हातात घोषवाक्य फलक घेऊन स्वच्छतेचा संदेश दिला. प्रभात फेरीनंतर शाळा परिसर आणि विठ्ठल मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. झाडू, कचरा गोळा करण्याचं साहित्य वापरून परिसर स्वच्छ केला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी पारंपरिक फुगडी खेळून आणि मनोहारी मानवी मनोरे साकारून कार्यक्रमात रंगत आणली. उपस्थित पालक आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी स्वच्छतेची प्रतिज्ञा घेऊन सगळ्यांनी स्वच्छ भारतासाठी योगदान देण्याचा संकल्प केला. सगळ्यांनी प्रसाद घेतला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन मुख्याध्यापक सविताताई पवार यांनी केलं. त्यांनी आपल्या भाषणात स्वच्छता ही समाजासाठी आवश्यक असून विद्यार्थ्यांनी हे संस्कार कायम टिकवावेत असे सांगितले. आणि यावेळी निर्मला माळी, सौ महानंदा राजमाने, सौ सुजाता शिंदे, अंकिता उपाध्याय आणि पालक उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.